जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. 100 डेज चॅलेंज सिरीज आपण चालू केलेली आहे. आजचा आपला 93 नंबरचा दिवस आहे. आज आपण पाहणार आहोत मीडियम टू हार्ड लेवलचे प्रश्न जे पोलीस भरतीला ऑलरेडी विचारलेले आहेत, पण ज्यांच्यामध्ये आपलं कन्फ्युजन होतं असे प्रश्न आपण या सेशनमध्ये पाहत आहोत. लेक्चर चालू करण्याआधी सगळ्यांना माझ्याकडून व्हेरी व्हेरी गुड आफ्टरनून. पटापट जॉईन व्हायचंय, ठीक आहे. आज आपला मॅरेथॉन झालेला नाही कारण आंबेडकर जयंती आहे, बरेच विद्यार्थी मित्र कार्यक्रमामध्ये बिझी आहेत, म्हणून आपलं मॅरेथॉन जे आहे ते पुढे ढकललेलं आहे पुढच्या संडेला, ठीक आहे. त्याच्यामुळे आज आपण 100 डेज चॅलेंज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. पटापट जॉईन व्हायचंय. जे जॉईन झालेले आहेत प्रत्येकाने या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे. चलो, 93 नंबर म्हणजे 7 दिवस फक्त बाकी आहेत आपले 100 डेज चॅलेंजचे. ओके, चलो पहिला प्रश्न पाहण्याच्या आधी गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे आपल्या 260 प्लस विद्यार्थी मित्रांचा. जे नवीन विद्यार्थी मित्र जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी माहित असणं गरजेचं आहे, कारण आधीचं बॅकग्राऊंड माहिती असल्याशिवाय आपण कशावर ट्रस्ट ठेवत नाही आणि हा तर आपल्या वर्दीचा सवाल आहे, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत रोज पोहोचवणं गरजेचं आहे. तुम्हालाही तुमचं नाव मेरिट लिस्ट मध्ये हवं असेल तर tikkar marathiवर आलेला आहात, अगदी योग्य प्लॅटफॉर्मवर आलात तुम्ही. उशिरा का होईना पण बरोबर आलात. हा, तर आता इथून कुठेही जायचं नाही. घ्या आजचा पहिला प्रश्न आपला, टाकीचे घाव सोसल्याशिवाय डॅश डॅश येत नाही. मोठेपण, ईश्वरपण, देवपण, विश्वरूप. कोणता पर्याय बरोबर असेल? टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही म्हणजे देवाला सुद्धा मूर्तीत रूपांतर व्हायचं असेल तर त्या दगडापासून देव बनतो, बरोबर. मग त्यालाही टिचरं पाडावे लागतात अंगावर, त्याच्या संघर्ष करावा लागतो, मग त्याच्यापासून सुंदर मूर्ती आपल्याला दिसते. टाकीचे घाव म्हणजे संघर्ष कधीच वाया जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, तुमच्या आयुष्यात जर संघर्ष येत असेल तर असं म्हणायचं नाही की खूप माझ्या आयुष्यात संघर्ष आहे, काय माहिती माझं नशीब असं कसं काय, असं झालं तसं झालं, कधीच नाही. देवाला दोष नाही द्यायचा, जे योग्य आहे तेच घडतं आपल्या बाबतीत. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
म्हणजे संघर्षाशिवाय यश नाही. यश पाहिजे असेल संघर्षच करावा लागेल. पटतंय का? पटणारच. खालील शब्दातील सामान्य नाम ओळखा. सामान्य नाम ओळखायचंय. डोंगर, हिमालय, सह्याद्री, अरवली. सामान्य नाम म्हणजेच काय? सामान्य नाम म्हणजे ग्रुप, गट, समूहाचा बोध होतो. कशामध्ये होतो? हिमालय पर्वताचं नाव आहे, सह्याद्री पर्वत किंवा डोंगर रांग म्हणतो, अरवली पर्वत विशेष नाम झाले. डोंगर ही जात आहे म्हणजे काय झालं? सामान्य नाम. पर्याय पहिला योग्य. सेशन ज्यांना ज्यांना आवडतंय सेशनला लाईक करून घ्यायचंय. पुढचा प्रश्न, सायकल हा शब्द मूळ डॅश डॅश भाषेतील आहे. हिंदी, इंग्रजी, तमिळ, फारसी. सायकल शब्द कोणत्या भाषेतून मराठीत घेतलेला आहे? सायकल कसं लिहितो रे आपण? आता मी फक्त Marathi Vyakaran लिहिते त्याच्यामुळे मराठीत चांगल्या पद्धतीने लिहिता येतं. बरोबर स्पेलिंग लिहिले का बघा बरं, कारण मी इंग्रजी शिकवत नाही. बरोबर आहे स्पेलिंग? जे शब्द इंग्रजीमध्ये लिहितो ते शब्द इंग्रजी भाषेतून घेतलेले, त्याच्यामुळे हा शब्द कोणता आहे? परभाषी आहे. परभाषेमध्ये कोणता? इंग्रजी आहे. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे, तर त्या जयंती निमित्त सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रमात असाल तर नंतर फास्ट फॉरवर्ड मध्ये रेकॉर्ड मध्ये हा व्हिडिओ पाहून घ्या, आपण पाहायचा आहे. ठीक आहे. तर या जयंती निमित्त एक ऑफर दिली आपण टार्गेट बॅच वर. कधीच एवढी ऑफर दिली नव्हती तेवढी ऑफर दिलेली आहे. 2500ची बॅच 999 ला तुम्हाला भेटत आहे. ही ऑफर फक्त 20 एप्रिल पर्यंतच आहे. त्याच्यामुळे जे जे चुकून माकून ऍडमिशन घ्यायचे राहिले असतील त्यांनी घ्यायचे, कारण याच्यानंतर ऑफर नाही भेटू शकत. ठीक आहे, कारण ह्याच्यापेक्षा कमी ऑफर भेटूच नाही शकत. हीच सगळ्यात कमी ऑफर आहे आपली पहिलीच. 999ची जरी बॅच घेतली ही ऑफर मधली तरी सुद्धा tikkar मराठीची सगळी पुस्तकं तुम्हाला फ्री भेटणार आहे ई बुक स्वरूपात, फक्त ठोकळा सोडून. त्याच्यामुळं 999 is best price for you. लगीन घाई शब्दसमूहात योग्य शब्द लिहा. धावपळ, गोंधळ, झटापट, शांतता. आता लगीन घाईचा अर्थ काय? कन्फ्युज होणार आपण आणि होणारच आहे. त्यामुळे जोपर्यंत हा प्रश्न एक्झामला येत नाही, आन्सर की मध्ये जोपर्यंत आपल्याला कळत नाही की नक्की कोणता पर्याय बरोबर आहे, ठाम कोणीच नाही सांगू शकत. लगीन घाई धावपळ पण असते आणि गोंधळ पण असतो. मग काय येईल बरोबर? लग्न, लगीन घाई, घाई म्हणजेच धावपळ असते ना, गोंधळ तर असतोच पण धावपळ पण असते. त्याच्यामुळे पर्याय कोणता योग्य देणार आपण? पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, सुपारी देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. सुपारी देणे म्हणजे काय? सुपारी खाण्यास देणे, पानात सुपारी टाकणे, काम सोपविणे, यापैकी नाही. सुपारी देणे म्हणजे याची सुपारी दिली आहे मी तुला, 4 दिवसात काम झालंच पाहिजे, मला फोन आलाच पाहिजे की काम झालंय साहेब तुमचं. तसली वाली सुपारी आता आहे ती फक्त सिरियलमध्ये, मूवीज मध्ये. आपल्याकडे सुपारी म्हणजे एखाद्याला एखादं काम, चांगलं काम, असली कामं आपण करत नाही, कारण आपल्याला वर्दी पाहिजे, बरोबर ना. सुपारी देणं म्हणजे एखाद्याला एखादं काम सोपविणे. पर्याय तिसरा योग्य. मराठी भाषेत एकूण वर्ण किती? वर्ण विचारले जातात, नीट लक्षात घ्या. 34, 52, 48, 3. आता पारंपरिक वर्ण विचारलेत, पारंपरिक वर्णमाला किंवा मूळ वर्णमाला विचारलंय का? नाही. विचारलं असतं तर 48 उत्तर बरोबर होतं. फक्त एकूण वर्ण विचारलेत म्हणजे आपल्याला आधुनिक वर्णमालेतील वर्ण सांगायचेत, म्हणजे आपल्याला सध्याच्या वर्णमालेतील वर्ण सांगायचे आहेत. किती आहेत? 52. 34 काय आहेत आपली? व्यंजने आहेत, पण आपल्याला विचारले वर्ण, त्याच्यामुळे पर्याय दुसराच ठरेल योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय, जसं जमेल फास्ट मध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्यांचं स्पष्टीकरण देतेय व्यवस्थित, हा, त्यामुळे एक लाईक तो बनता है. आणि पुढे tikkar मराठीचा ठोकळा आता तुम्हाला डायरेक्ट घरपोच डिलिव्हरी भेटणार आहे. ई बुक नाही, मोबाईल मध्ये नाही, डायरेक्ट घरपोच तुमच्या हातात ठोकळा तुम्हाला भेटणार आहे. मग हा कसा तुमच्यापर्यंत येईल तर त्याच्यासाठी tikkar marathi ऍप प्रत्येकाकडे असेल. ऍप ओपन करायची आहे, होम पेजवर तुम्हाला 4 नंबरला एक फोल्डर दिसेल स्टोअर म्हणून, स्टोअरवर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर बाय नाव पेज ओपन होईल, बाय नाव वर क्लिक करायचे. नंतर एक बाय नाव वर क्लिक केल्यावर एक पेज ओपन होईल. Total price 375. Place order click करायचंय, तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचं name, phone number, address, post office, city, landmark, state सगळे व्यवस्थित टाकायचंय. पुढे काय पेमेंट वगैरे असेल ते क्लिअर करायचंय. कॅश ऑन डिलिव्हरी नाही, आधी तुम्हाला पेमेंट करावं लागेल, त्याच्यानंतर 20 तारखेच्या नंतरच तुम्हाला डिलिव्हरी भेटणार आहे. फक्त लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे, हे लक्षात घ्या, कारण पहिलंच पुस्तक आहे, 1000 प्रिंट आपण काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे. ज्यांना ज्यांना हवंय फटाफट रजिस्टर करून घ्यायचंय. चलो, पतंग झाडावर अडकली, आपण अडकला म्हणतो पण अडकली, ठीक आहे, स्त्रीलिंगी असेल त्याचं. शब्दयोगी अव्यय ओळखा. पतंग झाडावर, झाडावर. शब्दयोगी अव्यय म्हणजेच काय? नामाला जोडून आलेलं क्रियाविशेषण, त्याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय म्हणतो. झाड हे नाम आहे, त्याला वर क्रियाविशेषण अव्यय जोडून आलेलं आहे. मग कोणता शब्दयोगी अव्यय बनलं आपलं? वर. प्रकार कोणता आहे शब्दयोगी अव्ययाचा? स्थलवाचक. ठिकाणाचा बोध होतो ना, कुठे? झाडावर ठिकाणाचा बोध होतो, म्हणून स्थलवाचक शब्दयोगी अव्यय, पर्याय चौथा योग्य. चला घ्या पुढचा प्रश्न.
आईने मंडईतून कांदे व बटाटे आणले, उभयान्वयी अव्यय ओळखा. कांदा, बटाटे व आई. काय असेल बरोबर? कांदा आणि बटाटा दोन समान जातीचे शब्द जोडलेत आणि व अन आणखी शिवाय नी हे कोणत्या प्रकारामध्ये येतात उभयान्वयी अव्ययाच्या? समुच्चय बोधक, प्रधानत्व सूचक, उभयान्वयी अव्यय. त्याच्यामुळे कोणता प्रकार आहे? समुच्चय उभयान्वयी अव्ययाचा प्रधानत्व मधला. कोणता पर्याय योग्य? पर्याय तिसरा योग्य. बाप रे तो पहा वाघ. शब्दाची जात आपल्याला इथे ओळखायची आहे. काय आहे रे इथं? आश्चर्य झाले आपल्याला, म्हणजे काय आहे? आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्ययामध्ये येतात. आणि केवल प्रयोगी अव्ययामध्ये येणारे शब्द काय असतात रे? भावनेचे उद्गार असतात, त्याच्यामुळे त्यांना आपण भावना प्रधान म्हणतो. शब्दाच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतं कारण तो उद्गार असतो आपला. पर्याय पहिलाच योग्य. पुढे मोर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तो मोर, ती काय होईल? मोरीन, मारीन, मोर, लांडोर. काय होणार आहे? मोर, लांडोर. पर्याय तिसरा. तो मोर, ती लांडोर, ती काय येणार? स्त्रीलिंगी येणार. पुढे पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी खूप महत्वाचा आहे. 100 डेज चॅलेंज आपण 93 दिवस झाले चालू केलेला आहे, म्हणजे ऑलरेडी 3 महिने होऊन गेलेत. तर 100 डेज चॅलेंज सिरीज आज 93 नंबर आहे, 7 दिवस बाकी आहेत. आतापर्यंत पहिल्या लेक्चर पासून बरेच विद्यार्थी मित्र प्रामाणिकपणे रोजच्या रोज लेक्चर करतात, काही मध्ये जॉईन झालेत, काहींना उशिरा कळालं, काही कालच नवीन आलेत, काहींना तर आजच tikkar marathi channel दिसलाय. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी 100 डेज चॅलेंज सगळे लेक्चर किंवा थोडेफार का होईना लेक्चर अटेंड केलेले आहेत, तर त्यांना हे लेक्चर आपले कसे वाटले किंवा या 100 डेज चॅलेंज जे चॅलेंज आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही ऍक्सेप्टही केलं होतं, तर या चॅलेंजचा तुम्हाला काय फायदा होतोय हे फक्त तुम्ही काय करायचंय, 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे आणि tikkar मराठीचा जो काही ऑफिस नंबर आहे, काय आहे tikkar मराठीचा ऑफिस नंबर? 8233007373 या नंबरवर पाठवायचा आहे. त्याच्यात फक्त तुम्ही सांगायचे तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटलं 100 डेज चॅलेंज बघितल्यानंतर तुमच्या अभ्यासामध्ये काय फरक झाला. 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ काढायचा आहे, फेमस व्हायचं असेल प्रामाणिकपणे व्हिडिओ बनवायचा आणि प्रामाणिकपणे सांगायचा जो फायदा, आम्ही सांगणार नाही की असं बोला तसं बोला, खऱ्या अर्थाने तुम्हाला जो फायदा झाला ना तोच फायदा या व्हिडिओमध्ये बोलायचा. 1 मिनिटाचा व्हिडिओ असेल, प्रत्येकाने हे करावं प्रामाणिकपणे. पुढचा प्रश्न, स्वतःशी केलेलं जे भाषण असतं त्याला काय म्हणतात? स्वतःशीच केलेल्या भाषणाला काय म्हणतात? संभाषण, स्वभाषण, चिंतन, स्वगत.
स्वतःशी बोलणं करणे म्हणजे मनातल्या मनात स्वतःशी बोलणे. स्वतःशीच केलेलं भाषण म्हणजे स्वगत. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, युग परिवर्तन करणारा त्याला आपण काय म्हणतो? युगांतक, दिग्गज, युग प्रवर्तक, युगांतक. युग परिवर्तन जो करतो त्यांना आपण काय म्हणतो? युग प्रवर्तक. पर्याय तिसरा योग्य. नाणी पाडण्याचा कारखाना, सोपे सोपे प्रश्न आहेत. नाणी पाडण्याचा कारखाना, प्रयोगशाळा, नाणे बाजार, नाणेविधी, टाकसाळ. नाणी पाडण्याचा जो कारखाना असतो त्याला आपण म्हणतो टाकसाळ. पर्याय चौथा योग्य. पुढे, विशाल आता क्रीडांगणावर खेळत आहे. क्रियापदाचा प्रकार ओळखा. प्रयोजक क्रियापद, संयुक्त क्रियापद, शक्य क्रियापद, साधित क्रियापद. विशाल आता क्रीडांगणावर खेळत आहे. खेळत, खेळ धातू आहे, त प्रत्यय लागलाय, साधित धातू साधित आहे. हे काय झालंय? याला मदत म्हणून आलेलं आहे, म्हणजे हे काय झालं आपलं? सहाय्यक क्रियापद. धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद is equal to आपलं काय बनतं? संयुक्त क्रियापद बनतं. पर्याय दुसरा योग्य. पुढे, मार्च महिन्याचं चालू घडामोडीचं मॅगझिन आपलं तयार झालेलं आहे. फक्त 20 रुपयाला आहे. ज्यांना हवंय त्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करा, घेऊन टाका. एक अख्खा एक महिना तुमचा क्लिअर होईल त्याच्यामध्ये. जादूगर या शब्दाचा स्त्रीलिंगी, तो जादूगर, मग ती काय होईल? जादूगरी, जादूगिरी, जादूगारीन यापैकी नाही. तर अकारांत शब्दाचं स्त्रीलिंगी रूप काय होईल? इनकारांत. जादूगर, जादूगारीन, पर्याय दुसरा योग्य. ह या वर्णाला काय म्हणतात? ह काय आहे? उष्मे महाप्राणांतस्थ पर वर्ण, वर्णी नाहीये, वर्ण आहे तिथे. ह जोराने श्वास बाहेर फेकला जातो, याला काय म्हणणार मग आपण? ह काय आहे? महाप्राण. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, स या वर्णातील अनुनासिक कोणते? अनुनासिक म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार नाकातून तर होतोच, पण नाकातून होता होता, तोंडातून होता होता नाकाद्वारे होतो, त्याला म्हणतात अनुनासिक. कोण कोण आहेत अनुनासिक आपली माहिती आहेत? वाङ्मयातला न, त्र सारखा दिसणारा न, न बाणाचा, न नळाचा, म मगरीचा. आता हे कोणाकोणाच्या गटात आहे पाठच करायचंय तुम्हाला, लाईन नुसार म्हणून तर लिहिलंय. कच ट त प, क च.
ट, त आणि प. ठीक आहे, बघा मग आता आपण च सांगितलंय ना, मग च च्या गटात कोण आहे? त्र सारखा दिसणारा न आहे. हा त्र नाहीये, इथे काय आहे? न आहे. ओके, व्हाईटने लिहिते नाही तर नंतर कन्फ्युजन होईल तुमचं. चलो, पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. खूप सोपं आहे स्पर्श व्यंजन पाठ करायला, फक्त कच ट त प हे पाठ करायचंय, पुढचं आपोआप आपल्याला आठवतं. तेवढे हुशार आहोत आपण, बरोबर ना? कारण आपली मातृभाषा आहे ही. नामाचे प्रकार किती? नामाचे मुख्य प्रकार किती? शब्दांच्या जातींचे प्रकार नाही विचारले. शब्दांच्या जातींमध्ये विकारी जात आहे, त्याच्यातला पहिला प्रकार आहे नाम. नामाचे प्रकार विचारले 2, 4, 3, 5. नामाचे प्रकार किती? 3च आहेत. कोणते कोणते? सामान्य नाम, ग्रुप गट समूहाचा बोध होतो. विशेष नाम, विशिष्ट एकाचाच बोध होतो. भाववाचक नाम, गुणधर्मांचा बोध होतो, भावनांचा बोध होतो, फिलिंग्सचा बोध होतो. मग पर्याय कोणता योग्य? 3 प्रकार आहेत, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ज्यांना फक्त इंडिव्हिज्युअल बॅच हवी आहे, फक्त Marathi Vyakaran अवघड जाते, त्याचा स्कोर कमी येतोय, स्कोर वाढवायचा आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे 599. ज्यांना घ्यायचंय ऑफिस नंबरवर कॉल करा. पुढचा प्रश्न, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल? मानव, माणूस, मनुष्यत्व, मानवी. मनुष्य सामान्य नाम आहे, त्याचं भाववाचक नाम कोणता प्रत्यय लागून तयार होईल? त्व प्रत्यय लागून तयार होईल. मनुष्यत्व, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दातील गुणविशेषण कोणते? गुणविशेषण ओळखायचं आपल्याला. कडू कारले, 10 लिटर दूध, अर्धा मीटर कपडा, पुष्कळ धान्य. नामाबद्दल विशेष माहिती गुणांच्या स्वरूपात आपल्याला हवी आहे. मग कुठं गुण दिलेला आहे? कारलं, कापड, दूध, धान्य नाम आहे. कडू अर्धा मीटर, 10 लिटर, पुष्कळ विशेषण आहे, पण गुण कुठं दिलाय? कसं कारलं? कडू कारलं, गुण दिलेला आहे, गुण विशेषण, पर्याय पहिला योग्य. मास्तर हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती. मास्तर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत घेतलाय? शब्दसिद्धीचा प्रश्न आहे. मास्तर नसून ऍक्च्युली ते मास्टर आहे, पण त्याला आपण मास्तर म्हणतो. कोणता शब्द आहे हा? इंग्रजी शब्द आहे. पर्याय कोणता योग्य? पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट आपण चालू केलेले आहेत. मंथली पॅकेज आहे 99. रोज एका एका विषयाची टेस्ट तुम्हाला भेटते रोज रात्री 8 वाजता. टाइम लावून सोडवायला भेटतं, जेणेकरून मेन पेपरमध्ये तुमचा टाइम कव्हर होईल किंवा टायमाच्या आत पेपर होईल.
महिन्याच्या महिन्याला फक्त 99 रुपये भरायचे. एकदा घेऊन पहा, नाही आवडलं नेक्स्ट टाइम नका घेऊ, पण एकदा घेऊन पाहायचंय, नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये सुधारणा होईल. घ्या पुढचा प्रश्न. मेहनत हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? कानडी, फारशी, मराठी, अरबी. सेम शब्दसिद्धी आहे. कोणत्या भाषेतून मराठीत घेतलाय मेहनत शब्द? अरबी भाषेतून मराठीत घेतलेला आहे. म्हणायचं नाही की माझ्या कमेंट वाचत नाही, मी लाईक करणार नाही. प्रत्येक जण जो नवीन असेल, जुना असेल, आवडते सेशन लाईक केलेला नाहीये, सेशनला लाईक करून घ्यायचंय. चला पुढचा प्रश्न. एकादशीच्या घरी शिवरात्र येणे म्हणजे काय? या म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. एकादशी आणि शिवरात्र येणे, गरिबीत दिवस काढणे, उपासाच्या दिवशी जास्त खाणे, संकटात आणखी संकट येणं. म्हणजे एकादशीला पण उपास, शिवरात्रीला पण उपास, आणि एकादशीच्या घरी शिवरात्र येणं म्हणजे ऑलरेडी संकट असताना दुसरं संकट समोर दिसणं, लगेच दुसरं संकट येणं, पहिलं संपत नाही तोच दुसरं संकट येणं म्हणजे एकादशीच्या घरी शिवरात्र येणं. पर्याय कोणता योग्य आला मग? संकटात आणखी संकट येणे, पर्याय चौथा योग्य. पुढे, तेली या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप, तो तेली पुल्लिंगी आहे, बरोबर. मग त्याचं काय ओळखायचं आपल्याला? स्त्रीलिंगी ओळखायचं आहे. ई कारांताचं स्त्रीलिंगी रूप काय होतं? तेली, तेलीन, ताली, तोली. तर ई कारांताचं स्त्रीलिंगी रूप होताना इन प्रत्यय लागतो, बरोबर. मग काय होईल तेलीचं? तेलीन होईल. पर्याय दुसरा योग्य. पुढे, शब्दाच्या जाती किती आहेत? 2 दिवसापूर्वीच हा प्रश्न आपण पाहिला होता, कोणी 7 म्हणत होतं, बरोबर. तर शब्दाच्या जाती 2 गट पडतात, विकारी अविकारी. विकारी 4, अविकारी 4, 4 आणि 4 किती झाल्या शब्दाच्या जाती? 8 झालेल्या आहेत. पर्याय चौथा योग्य. काही नाही समजलं तर उद्या मला सांगा तुम्ही कुठला प्रश्न नाही समजलाय तो, ठीक आहे. प्रत्येकाने कसं वाटलं सेशन मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सेशनला लाईक करायचंय, tikkar marathi ॲप डाउनलोड करायची, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. तर हे होते आजचे आपले प्रश्न. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, wish all the best, Jai Hind.